public city news मध्ये आपले स्वागत. महाराष्ट्र नवनिर्माण सेना जिल्हाध्यक्ष धाराशिव राजेंद्र गपाट यांच्या वतीने लातूर येथे कार्यरत असणारे जिल्हा निबंधक सुनिल शिरापूरकर यांच्या संपत्तीची व केलेल्या कामाची चौकशी करण्याबाबत धाराशिव जिल्हा अधिकारी यांना मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी दिले निवेदन. उपस्थित वाशी तालुका अध्यक्ष अक्षय भैया चेडे, जिल्हा सचिव अजय ताविले, जिल्हा उपाध्यक्ष विद्यार्थी सेना निलेश जाधव, अली खान नाईकवाडी, गोपाळ साहेब इत्यादी उपस्थित होते. public city news प्रतिनिधी नितीन सुकाळे यांचा रिपोर्ट, धाराशिव जिल्हा प्रतिनिधी.
जिल्हाधिकाऱ्याला निवेदन दिलेले. जिल्हा निबंधक सुनिल शिरापूरकर यांच्या विरोधात हे 2024मध्ये जे धाराशिव जिल्ह्यामध्ये जिल्हा निबंधक होते, त्यांच्या काळामध्ये 2023-24मध्ये ह्यांना जी पहिल्या 10-10 वर्षाच्या रजिस्टऱ्या झाल्या होत्या की ह्यांना चुकीची काही संदर्भ नसताना काही नसताना विरोधातल्या खरेदी करून देणाऱ्या व्यक्तीकडून 5-5, 10-10 लाख रुपये घेतलेत आणि त्याच्यामुळे ती पहिल्या खरेदी ज्यांना ओरिजिनल पैसे देऊन रजिस्टर केली ते रद्द करून त्या 5 लाख 10 लाख रुपये ह्याचे खरेदी रद्द केल्या आणि त्या पहिल्या मालकाला ती शेती दिली. शेती असेल, प्लॉट असेल, असे जिल्ह्यामध्ये बरेच प्रकरणं आहेत, 100-200 प्रकरणं आहेत. बऱ्याच जणांचे आम्हाला फोन आले, आम्हाला सहकार्य कागदपत्र आमच्याकडे पोच केलेत. आम्ही त्याच्यामुळं आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जिल्हाधिकाऱ्याला निवेदन दिलं. जर आमची ह्याची जर जिल्हाधिकाऱ्यांनी जर निवेदनाची दखल नाही घेतली तर शिरापूरकरांच्या जिथं सर्व्हिसला असतील, जिथं जिथं निबंधक आपलं जिल्हा निबंधक कार्यालय आहे ते आम्ही 100% फोडल्याशिवाय राहणार नाहीत आणि शेतकऱ्याला.